कर्जतमध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. तिहेरी हत्याकांड कर्जतमध्ये झालं होतं. दरम्यान या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. यावेळेस या तिहेरी हत्याकांडासंदर्भात सख्ख्या भावानेच काटा काढल्याची माहिती समोर येते. कर्जत तिहेरी हत्याकांड प्रकरण, सख्ख्या भावानेच काढला काटा. मृत मदनच्या भावाला पोलिसांनी अटक केली असून मालमत्तेच्या वादातून तिहेरी हत्याकांड झाल्याची माहिती समोर येते. अवघ्या 24 तासात पोलिसांनी रायगडच्या कर्जत तालुक्यातील तिहेरी हत्याकांडाचा उलगडा केलेला आहे. सख्ख्या भावानेच आपला भाऊ मदन पाटील, त्याची पत्नी अनिशा आणि मुलगा विवेक यांचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याचं स्पष्ट झालंय.
आपण बघितला की अत्यंत क्रूरपणे ही घटना घडलेली आहे. झोपेतच तिघांना मारण्यात आलेलं आहे. जी महिला मयत झालेली आहे तर ती महिला जी आहे ते प्रेग्नंट पण होत्या. त्यानंतर जो लहान मुलगा मरण पावलेला आहे तो पण मायनर मुलगा आहे. आणि अशा पद्धतीनं क्रूर अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळे आम्ही या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं तपास करू आणि त्याचं दोषारोपपत्र आम्ही सादर करू.